स्पेशल पप्पांसाठी आहे, कारण पप्पांसाठी उपकारस्तुती करायची आहे. पप्पा गरम आहे, गरम आहे, सावकाश.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर ड्रेस कसा वाटतो बघा, जवळपास एक वर्षानंतर हा ड्रेस घातला आहे. तर हा संडेचा व्हिडिओ आहे. तर पप्पांसाठी आज खास काय म्हणतात त्याला उपकारस्तुतीची प्रार्थना करायची आहे. त्यासाठी गेट टुगेदर आहे, प्रीतीभोजन आहे. तर जेवणाची तयारी मी सकाळीच करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी तेवढी घाई होणार नाही. आणि आज मायवार देखील होता, त्यामुळे ती प्रेयर होती. तर प्रेयरला जाण्यापूर्वी हे बघा इथे मटण शिजवून घेतलेलं आहे, चिकन शिजवून घेतलेलं आहे. थोडी बेसिक तयारी केली ना तर स्वयंपाक करायला अजिबात कठीण वाटत नाही. तर जवळपास दहा जणांचा स्वयंपाक करायचा होता आणि आता स्वयंपाकाची इतकी सवय झाली ना तर काहीच कठीण वाटत नाही. आणि व्हेज जेवणापेक्षा ना नॉनव्हेज जेवण करायला खूप सोपं वाटतं, कारण खूप सारे प्रकार नसतात. तर ॲक्च्युली प्रकार होते, कारण कोल्हापुरी पद्धतीचं जेवण म्हणजे तांबडा पांढरा सुक्कं पुलाव हे ते आलं. तर इथे बघा आधी सुरुवातीला पुलाव करून घेते. तर काजू आहे, तमालपत्र आहे, बदाम फूल, वेलची, लवंग, मिरी आणि जिरे. तर काय राहिलं असेल तर मी नंतर सांगेन. तर ड्रेस आधी चेंज करून आले नाही तर ड्रेसला डाग पडतील आणि मग तयार वगैरे होऊन असे नवीन ड्रेस घालून ना काम करायला खूप अवघडल्यासारखं होतं. तर ड्रेस चेंज करून आलेले आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मी खुशका राईस म्हणजेच जो व्हेज पुलाव असतो, प्लेन पुलाव, तो करून घेणार आहे. सॉरी, व्हेज पुलाव नाही, प्लेन पुलाव करून घेणार आहे. तर हा प्लेन पुलाव ना व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवणासोबत बरा पडतो. म्हणजे कुर्मा वगैरे केला असेल किंवा आता इथे मी नॉनव्हेज बनवते, चिकन मटन, त्यासोबत देखील हा छान लागतो. तर कधी कधी बोलताना घाई गडबडीत थोडंफार इकडे तिकडे काहीतरी होऊन जातं, तुम्ही समजून घ्या. तर कुकरमध्ये एक चार पाच चमचे मोठे तेल घातलेलं आहे, एक दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे भाताला फ्लेवर छान येतो. आणि यामध्ये ते जे सगळे खडे मसाले, काजू वगैरे घेतलेले ते घातलेलं आहे. लांबट चिरलेले दीड कांदा घातलेला आहे. आणि त्या साईडला मी दुसरं भांडं ठेवलं आहे. तर एकाच वेळेस सगळा स्वयंपाक पटापटा करायचा आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये मटणाचं जेवण वगैरे होतं. तर तिकडे जे भांडं ठेवले त्यामध्ये मी चिकन ग्रेव्ही करून घेणार आहे. तर हे बघा जवळपास दोन नारळांचं हे वाटण आहे. तर फक्त नारळ आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट असं हे वाटण आहे. तो खोबरं वगैरे काय भाजायची गरज नाही. इथे बघा कांदा चांगला परतून घेतला, कांद्यामध्ये थोडासा मी टोमॅटो टाकलेला आणि तो बहुतेक शूट व्हायचा राहिला की काय मला माहीत नाही. आणि यामध्येच आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहे.
तर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून ती परतून घेतली. तर इथे मी दीड किलोच्या प्रमाणात भात बनवते, म्हणजे खुशका राईस. तिकडे हे बघा चिकनसाठी ग्रेव्ही बनवून घेते. तर तेल घालून तेलामध्ये कांदा घातलेला आहे. तर चांगले दोन तीन कांदे मोठ्या आकाराचे ते बारीक चिरून तिथे घातलेले आहेत. आणि ते दीड किलोच्या प्रमाणात मी भात बनवते. तर जितका तांदूळ असेल ना त्याच्या दुपटीने पाणी घालायचं, पण जास्त प्रमाणात ज्यावेळेस आपण भात किंवा कोणताही पदार्थ बनवतो ना थोडंफार प्रमाण कमी घ्यायचं असतं. तर आता एरवी मी काय करते ना की जर चार वाटी तांदूळ असेल तर आठ वाटी पाणी, पण आता सहा वाटी तांदूळ आहे तर बारा म्हणजे अकरा वाटी पाणी घातलेलं. तर एखादी वाटी पाणी कमी घालायचं, कारण कुकरमध्ये जी वाफ तयार होते ना त्यामुळे भात मौसूद होतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जेवण करताना जे प्रमाण असतं ना साहित्याचं वगैरे किंवा पाण्याचं, ते थोडं थोडं कमी होत जातं. तर तुमच्या लोकांची तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट येत होती की जास्त प्रमाणात जेवण कसं बनवायचं, त्याचा प्रमाण म्हणजे अंदाज सांग, तर नक्की सांगेन. तर इथे बघा मोजून पाणी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, छान ढवळलं आणि आता कुकरला झाकण देऊन फक्त एक शिट्टी करून घेणार आहे. तर आपण एक दोन पेल्याचा भात बनवला तर तीन शिट्टी देतो, पण जास्त प्रमाणात भात असेल ना तर एकच शिट्टी द्यायची. अगदी परफेक्ट भात शि शिजतो, अजिबात कच्चा वगैरे राहत नाही. तर मधल्या शेगडीवर ना मी मधल्या गॅसवर रश्श्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे, तर मटणाचा रस्सा करून घेणार आहे. तर आज खास पप्पांसाठी, कारण बऱ्याच महिन्यानंतर पप्पा नॉनव्हेज खाणार आहेत आणि सगळेजण रात्री येणार जेवायला, कारण प्रेयर वगैरे आहे, छान गेट टुगेदर आहे. तर इतके दिवस पप्पांना ते पप्पाने छान सांभाळलं, रेडिएशन्स किमो असू दे, त्यांची कॅन्सरची ट्रीटमेंट सगळ्यामध्ये ते पप्पाने अद्भुत रीतीने सांभाळलेलं आहे. त्यांना कु कुठलाच त्रास झाला नाही, त्याबद्दल thanks giving म्हणजे उपकारस्तुतीची प्रार्थना आहे. तर हे बघा कमी तेल वापरून देखील जास्त प्रमाणात जेवण बनवता येतं. तर इथे मी कांदा टोमॅटो वगैरे लागले चिरून घेते. तर मधल्या पातेल्यामध्ये तेल घातलं, तेलामध्ये थोडंसं आधी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकली आणि मग टोमॅटो टाकला. डायरेक्ट तेलामध्ये टोमॅटो टाकला ना तर तो असा जळल्यासारखा होतो आणि चिवट होतो तो, त्यामुळे आधी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकली, मग टोमॅटो टाकला आणि ते झाकून ठेवलं जेणेकरून टोमॅटो सॉफ्ट होईल. इकडे कांदा परतून झाल्यानंतर सुक्यासाठी टोमॅटो टाकलेला. तर आधी मी चिकनची ग्रेव्ही बनवून घेणार आहे तिकडे, म्हणजे एक चिकण मसाला, कारण पप्पा बऱ्याच दिवसानंतर खाणार आहेत, तर कधी कधी त्यांचं मन कचबसतं, त्यामुळे मटण खातील न खातील आणि भीतीने कधी कधी त्रास होईल म्हणून खायला बघत नाहीत, त्यामुळे चिकन पण आणलेलं, म्हणजे जे खातील ते खातील ते.
आणि बऱ्याच दिवसानंतर मस्त झणझणीत असं कोल्हापुरी पद्धतीने रस्सा सुक्कं वगैरे बनवते. तर अगदी जवळ कॅमेरा घेतलेला आहे म्हणजे मोबाईल, त्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसेल. तर टोमॅटो छान विरघळला, त्याच्यानंतर कोल्हापुरी जी चटणी आहे ती घातली आहे एक चार चमचे. तर इथे एक किलोच्या प्रमाणात चिकन आहे. तर हे बघा, हे गडबडीत असं काही ना काहीतरी पडापडी होत असते. तर दोन्ही कोल्हापुरीच म मसाले आहेत. त्या डब्यामध्ये फक्त आमचा मसाला संपलेला, त्यावेळेस लोणू त्यांनी दिलेला तो शिल्लक होता, तो थोडासा घातलेला आहे. आणि इकडे बघा, इथे पण टोमॅटो छान परतला, त्याच्यानंतर इथे चटणी घालून घेते. तर कोल्हापुरी चटणीमध्येच खरी चव असते आणि कोल्हापुरी पद्धतीचं जेवण म्हटलं की ही चटणी पाहिजेच, या चटणीशिवाय शक्यच नाही जेवण. तर घरच्या घरी कोणत्याही सीझनमध्ये कोल्हापुरी चटणी कशी बनवायची नक्की मी रेसिपी शेअर करेन, एकतर या चॅनेलवर, नाहीतर मग ब्लेसफूड रेसिपी हे माझं रेसिपीचे चॅनेल आहे त्याच्यावर. तर इथे बघा छान चटणी घालून परतून घेतलं, म्हणजे मसाला घालून परतून घेतलं आणि त्यामध्ये हे जे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते घातलेलं आहे. तर कोल्हापुरी पद्धतीचं जेवण करताना ना शक्यतो आम्ही वाटण भाजून वगैरे घेत नाही किंवा सुकं खोबरं पण वापरत नाही. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे, पण ही खरं तर खरी खरी पद्धत आहे. अगदी झटकीपट पण चवीला एकदम भारी. जर तुम्ही कोणतरी आमच्याकडे आलात आणि जेवण नक्की जेवून बघा या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. तर खूप सिंपल आणि साधी सोपी पद्धत आहे ही. तर वाटण घातलं रश्श्याला जितकं हवं तितकं आणि म्हणजे चिकनचं ग्रेव्ही करायला तितकं, आणि थोडं ठेवलेलं आहे कारण अजून मटणाचं सुक्कं पण बनवायचं आहे. तर मटण सुक्कं रस्सा मट तांबडा पांढऱ्या रस्स्यासाठी ना मी अळणी आधीच बाजूला काढून ठेवलेला आहे, खोबऱ्याचा रस वगैरे केलेला. पण सकाळी मला घाई झालेली त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. तर यापूर्वी मी या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये बऱ्याच वेळेस कोल्हापुरी पद्धतीचं तांबडा पांढरा रस्सा सुक्कं ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला डिटेल बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. तर मटण सुक्कं बनवायचं आहे, त्यासाठी भरपूर असा कांदा चिरून घेते. तर आमच्या घरी पहिल्यापासूनच कोणताही कार्यक्रम असू दे, व्हेज जेवण असू दे, नॉनव्हेज किंवा काही इतर असू दे, नाश्त्याचे पदार्थ असू दे, ते कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतं. तर सगळं मॅनेज करण्यासाठी तो प्रभू येशू ख्रिस्त सहाय्य करतो, त्याबद्दल तरी त्याच्या नावाला धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्या रेसिपीज रुटीन आवडते त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार. तर हे बघा छान त्या वाटणाला ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. अजून थोडा वेळ ठेवून शिजवून घ्यायचं, कारण खोबरं कच्चं आहे त्यामुळे जरा जास्त वेळ हे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा छान तेल सुटले. तर हे असं उचलून दाखवताना भीतीही वाटते, कारण हातातनं भांडं सटकेल वगैरे. तर तर चला भात तरी शिजतोय, भाताला काही जास्त वेळ लागत नाही. एक शिट्टी झाली की शिट्टी भरत आले तेच मी बघत होते. आणि दीड किलोचा भात आहे तर एक शिट्टी खरंच पुरे होते.
तर हे पहा, इकडे रश्श्यासाठीचं जे काही वाटण होतं त्या त्या रश्श्याच्या भांड्यावर ना मी त्या थाळी थाळीमध्ये थोडंसं पाणी ठेवलं होतं गरम करायला, म्हणजे आदन ठेवलं होतं. आणि हे पहा, मस्त इथे तेल सुटलेलं आहे, खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिकन शिजवून घेतलं होतं. तर आमच्याकडे खरं तर असं आळणी पद्धतीचा म्हणजे आळणी रस्सा लागतोच लागतो, आळणी पाणी वगैरे. तर आता काय कोण लहान नाही आहे, इलू आहे, पण इलू आता तिखट वगैरे खाते, त्यामुळे शक्यतो आळणी पाणी काढत नाही. फक्त मला पांढऱ्या रस्स्यासाठी हवं होतं तितकं आळणी पाणी मी काढून ठेवलं होतं. आणि हे पहा, तर चिकनचं काय थोडीशी ग्रेव्ही करायची होती, त्यामुळे जास्त त्याला आळणी पाणी केलं नव्हतं. इथे दीड किलोच्या प्रमाणात मटण आहे, एक किलो चिकन आहे आणि त्या अंदाजे तिथे सगळं साहित्य वापरलेलं आहे. तर दोन नारळ तांबडा पांढरा आणि सुक्कं करण्यासाठी दोन प्रकारची ग्रेव्ही आणि तांबडा पांढरा रस्सा होतो. कारण रस्सा काही खूप जाडसर नाही करत, कोल्हापुरी तांबडा रस्सा हा छान पातळसरच चवीला छान लागतो. तो तो रस्सा इथे बनवलेला आहे, ग्रेव्ही झालेली आहे. इकडे या मोठ्या कढईमध्ये तेल घातले, तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये बारीक चिरलेले एक तीन कांदे घातलेले आहेत. कांदे देखील छान असे परतून घ्यायचे, कच्चा कांदा अजिबात ठेवायचा नाही. कांदा जितका छान असा लालसर होईपर्यंत आपण परतणार, भाजून घेणार, तितकी काय म्हणतात त्याला, सुक्कं छान होतं. आणि हे बघा, मटण शिजलंय की नाही म्हणून आधेमध्ये येऊन नाही खाल्लं तर ते कोल्हापूरकर नाहीच. तर शिजेपर्यंत म्हणजे होईपर्यंत दम नसतो. तर शशींना खूप मिस केलं, शशी असले असते तर मध्ये मध्ये येऊन शिजले की नाही शिजले की नाही एक एक फोड घेऊन गेले असते. आणि सगळ्यांच्याच घरी असं असतं. तर इकडे चिकन ग्रेव्ही तरी तयार झालेली आहे आणि इकडे रस्सा उकळतोय, मध्ये सुक्याची तयारी होते. भाकरीसाठी तवा ठेवलाय. तर अग अगदी आपलं ठरलं असेल आणि नियोजन असेल ना, थोडीफार बेसिक तयारी झाली असेल, पूर्वतयारी, तर अजिबात स्वयंपाक करायला वेळ लागत नाही. तर अगदी दहा माणसं असू देत, वीस, पन्नास, शंभर जरी माणसं अचानक आली तरी स्वयंपाक करायला काहीच वाटत नाही, इतकी सवय झालेली आहे. आता तुम्ही रोजचं रुटीन बघता. तो रोटा लागलीच पुसून घेते आणि भाकरी. तर आत्ता आम्ही आमच्यासाठी जेवणासाठी फक्त एक तीन भाकरी लागणार आहेत तेवढा बनवून घेणार, मग रात्री गरम गरम सगळे जेवणाच्या आधी. पण बाकी हे सुक्कं रस्सा वगैरे मी का बनवलं, कारण पप्पा रात्री उशिरा जेवत नाहीत आणि कार्यक्रम वगैरे असला, प्रार्थना वगैरे म्हटलं की सगळ्यांना जेवायला उशीर होईल, मग पप्पा दुपारी मनसोक्त खाऊन घेतील ना, म्हणून लवकरच मी स्वयंपाकाला घातलेला आहे. कांदा देखील चांगला फ्राय होतोय. तर गॅसचं ना, गॅस शेगडीचं खूप तक्रार असते, पण असो याच शेगडीने मला खूप साथ दिलेली आहे. जर फ्लेम आहे ती आग आहे, तर ही इकडे मी जी भाकरी बनवते ना ती सोडली तर बाकी दोन्हीकडची खूप स्लो आलेली आहे फ्लेम.
रस्सा चांगला खळखळ उकळतो आणि कोल्हापुरी रस्सा हा चांगला उकळूनच घ्यायचा असतो खळखळ. तर कांदा चांगला परतल्यानंतर सुक्यासाठी टोमॅटो घातलेला आहे आणि झाकून ठेवलं आहे, जेणेकरून टोमॅटो छान सॉफ्ट होईल. आणि भाकरी करताना मी नेहमी सांगते की पीठ छान खसखशीत मळायचं, त्यामुळे भाकरी टमटमीत फुगतात देखील, अजिबात फाटत तुटत नाहीत आणि छान होतात भाकरी. तर बऱ्याच लोकांना भाकरी जमत नाहीत करायला, तर एकतर उतवणी घ्यायची म्हणजे गरम पाणी करून घ्यायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं. पीठ जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत छान त्याचं खसखशीत मळून घ्यायचं. पीठ मळायला जमत नसेल, मनात कोणाविषयी राग असेल, बिनधास्त काढला तरी चालेल. तर चला, बोलता बोलता आपली थोडीफार मस्करी, असं काही करू नका, कारण ज्यावेळेस आपण जेवण म्हणजे स्वयंपाक बनवत असतो तो तितक्याच प्रेमाने आनंदाने बनवायचा असतो, कारण खाणाऱ्याला देखील तेच लागतं. त्यामुळे नेहमी स्वयंपाक करत असताना किती घाई गडबड असू दे, चेहऱ्यावर एक छान स्माईल ठेवायची, छान म्हणजे असं आनंदी होऊन स्वयंपाक करायचा. ते जेवण पुरवठीही येतं आणि परमेश्वर त्याला आशीर्वादित देखील करतो. तर टोमॅटो छान परतलेला आहे, थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर मटण आणि चिकन शिजताना मीठ, हळद वगैरे किंवा आलं लसूण पेस्ट वगैरे टाकलेली असते, त्यामुळे त्याला चव छान लागते. आणि कोल्हापुरी जी मसाला म्हणजे चटणी आहे त्यात देखील आल्या लसणाचं प्रमाण असतं, त्यामुळे थोडीशीच आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि कोल्हापुरी चटणी म्हणजे मसाला घातलेला आहे, तो छान परतला. आणि आता जे शिल्लक वाटण होतं खोबऱ्याचं ते घातलेलं आहे. तो दोन नारळामध्ये अडीच किलोच्या प्रमाणात मटण चिकन होऊ शकतं. म्हणजे आता हे मी मिळून सांगते, कारण इथे दीड किलो मटण आहे आणि एक किलो चिकन आहे. पण ॲव्हरेजली कुठलं जरी घेतलं तर अडीच किलोच्या प्रमाणात म्हणजे दोन कि दोन नारळ बस होतात मध्यम आकाराचे. तर हेच जर जेवण म्हणजे हाच जर स्वयंपाक मालवणी पद्धतीने म्हणजे कोकणी पद्धतीने करायचा असला असता तर इथे चार नारळ लागले असते, कारण तिकडच्या पद्धतीचं चिकन वगैरे बनवताना ना असं पातळ रस्सा वगैरे नाही केला जात, छान जाडसरच केला जातो. तर मी नेहमी सांगते तसं देश तसा वेश, जसं तसं ते शिकायला पाहिजे आणि त्या त्या पद्धतीने ते छानही लागतं. तर रस्सा तयार झालेला आहे. रस्सातला थोडा कट मी सुक्यामध्ये घातलेला आहे, म्हणजे खोबरं परतून घेताना. आता सुक्यासाठीचं जे काही मसाला आहे तो देखील छान भाजून होईल, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तोपर्यंत इथे माझी भाकरी मस्त थापून झालेली आहे. तर च तवा चांगला तापवून घ्यायचा, कच्च्या तव्यावर कधीच भाकरी टाकायची नाही, नाहीतर ती पचत नाही, वारंटते म्हणजे असे तुकडे तुकडे पडतात. तर आता भाकरी काय बघून तुम्हाला सवय झालेली आहे.
पण बरेच लोक नव्याने व्हिडिओ बघणारे असतात, त्यांना काही माहिती नसतं, म्हणून मी जे त्या ज्या व्लॉगमध्ये किंवा ज्या व्हिडिओमध्ये ज्या दिवशी जे जमतं, जे मी बनवते ते दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर रेसिपीज किंवा माझा डेली व्लॉग, डेली रुटीन याला तुमचा छान प्रतिसाद असतो इतर व्हिडिओंपेक्षा, म्हणून मी तेच दाखवण्याचा आणि तेच शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर भाकरी काय मस्त टमटमीत फुगले ते बघा. तर पीठ छान खसखशीत मळलं ना तर कशीही भाकरी करा, भाकरी छान होते. आणि थापताना भाकरी नेहमी हलक्या हाताने थापायची, खूप अशी रेटून रेटून आणि अशी दाबून ती थापायची नाही, नाहीतर भाकरी मग काय होते ना की अजिबात फुगत नाही. तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता व्हिडिओ करता करता रेसिपीज झालेल्या आहेत. तिकडे रस्सा उकळायला झाकून ठेवला आहे तो, चिकन तरी आधीच तयार झालेलं आहे. इकडे बघा छान तेल सुटले, खोबरं चांगलं परतलं गेलं, चांगलं भाजले शिजले. तर हा तवा ना इकडे तिकडे नुसता पडत असतो आणि म्हणून मी सांगितले या शेगडीची मला सोडली तर बाकी सगळ्यांना एवढी सवय नाही आहे, त्यामुळे भीतीच वाटते. तर हे बघा, जे शिजवून घेतलेलं मटण होतं त्यातलं वरचं पाणी त्याचा रस्सा केलेला आहे. तर कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा असतो ना, त्यामध्ये काही जास्त मटणाच्या फोडी नसतात, एखादी दुसरी फोड असली तर, नाहीतर पातळ असा छान झणझणीत रस्सा बरा वाटतो प्यायला. आणि बाकी जे मटण होतं त्या सुक्यामध्ये घातलेलं आहे. तर सुक्कं झालेलं आहे. इकडे भाकरी होत आल्या, ही शेवटची भाकरी. भात तर आधीच झालेला आहे. कोशिंबीर करून घेते. कोशिंबीर म्हणजे फक्त कांदा, टोमॅटो आणि लिंबू. तर पप्पांना कफ वगैरे होईल, अजून सुरुवात केलेली नाही आहे कांदा वगैरे कच्चा द्यायला, त्यामुळे दह्याची कोशिंबीर मी केली नाही ते, नाहीतर दही कांदा असतो आमच्याकडे. तर पांढरा रस्सा फक्त मी केला नाही, कारण पांढरा रस्सा म्हटलं की रात्रीच्या जेवणात करूयात. तर सगळी तयारी करून ठेवली होती, फक्त तो संध्याकाळी करेन. तर अशा पद्धतीने मस्त अस्सल कोल्हापुरी पद्धतीने तयार झालेला आहे स्वयंपाक, फक्त जेवायचं बाकी आहे. तर भात बघा, मी जसं सांगितलं तसं फक्त एक शिट्टीमध्ये जवळपास दीड किलोचा भात तयार झालेला आहे. मस्त सुटसुटीत होतो असा. तर सांगितलेल्या प्रमाणात तांदूळ जर घेतला, पाणी घेतलं आणि एक शिट्टी दिली, छान होतो.
खूप नाही महिन्यानंतर चिकन मटन सगळंच आहे. खूप महिन्यानंतर पप्पा खाणार. तर आज स्पेशल पप्पांसाठी आहे, कारण पप्पांसाठी उपकार स्तुती करायची आहे. पप्पा गरम आहे, गरम आहे, सावकाश. तर संध्याकाळी तुम्हाला पुढचा उर्वरित भाग बघायला भेटेल. आणि आज मदर्स डे पण आहे, हॅपी मदर्स डे.
तर पप्पा मनसोक्त जेवले, खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला आणि छान झालेलं सगळं मटण वगैरे. तर हे बघा, हा चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. तर जे काल मी आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला शेअर केली होती, छान आईस्क्रीम सेट झालेला आहे आणि मस्त घरच्या घरी ओरिजिनल मँगो आईस्क्रीम म्हणजे आंब्याचा आईस्क्रीम झालेला आहे तयार.
तर या तुम्हीही खायला. तर घरच्या घरी खायचं आणि सगळ्यांनी असं मस्त एन्जॉय केलं ना, त्यातला गोडवा वेगळा असतो. तर हे आईस्क्रीम काही खाण्यापूर्वी आमच्याकडे प्रार्थना असते, प्रेयर केले आणि खरंच खूप छान झालेलं. नक्की ट्राय करून बघा. तर आजचे सगळेच मेनू आणि देवाच्या नावाला धन्यवाद की रोजच जेवण टेस्टी टेस्टी असतं. आशा आहे आजच्या रेसिपीचं बोलणं आणि माझ्या प्रतिक्रिया तुम्हाला आवडल्या असतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. यात काही बदल करू का नक्की मला कमेंट करा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.